नृसिंहवाडीत बेकायदेशीर गावठी दारू विक्री, शिरोळ पोलिसांच्या अभयाने तीर्थक्षेत्रात अवैध व्यवसाय. श्री दत्तप्रभूंची राजधानी असलेल्या तीर्थक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी शिरोळ पोलिसांच्या अभयाने बेकायदेशीर चार ते पाच ठिकाणी गावठी दारू विक्री सुरू असल्याने दत्तभक्तांमधून नाराजीचा सूर शिरोळ पोलिसांच्या विरोधात उमटत आहे.
नृसिंहवाडी हे तीर्थक्षेत्र असल्याने या ठिकाणी सरकारी किंवा परमिट रूम, बियर बार तसेच इतर अवैध व्यवसायाला या ठिकाणी निर्बंध आहे. मात्र हे सर्व निर्बंध शिरोळ पोलिसांच्या अभयाने आदेश जुगारून खुलेआमपणे अवैध व्यवसाय सुरू आहे. यापूर्वीही येथील दत्तभक्तांनी व महिलांनी या गावठी दारू विक्री विरोधात आंदोलन केलं होतं. काही काळ येथील गावठी दारू विक्री व्यवसाय बंद करण्यात आला. मात्र त्यानंतर काही दिवसांनी परत शिरोळ पोलिसांच्या अभयाने हा व्यवसाय सुरू असून याचा नाहक त्रास महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, मुंबई येथून येणाऱ्या दत्तभक्तांना सहन करावा लागतो. या गावठी दारू विक्री विरोधात दत्तभक्त खुलेआमपणे नाराजी व्यक्त करत आहेत. मात्र याला पाठीशी घालण्याचं काम शिरोळ पोलीस करत असल्याचं दत्तभक्तांमधून बोललं जात आहे. येथील गावठी दारू विक्री बंद न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं दत्तभक्तांमधून बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.